हाय सगळ्यांना भावांनो बहिणो, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा झालंच असं. इकडे वावरामध्ये आलो होतं भावांनो बहिणो, बघा ना कसले नुकसान, कसले लोक आहेत, कसले नीच लोक आहेत. मी म्हणते हे असे पाप करते तर, असे कर्म करते तर त्यांच्या घरच्या तर भोगावंच लागेल ना हे पाप. होय, खरे का खोटे? कारण की इथं कर्माचे फळं इथंच भोगावं लागते. हा पहिलं तुम्ही गेल्या बाईस मी तुम्हाला व्हिडिओ टाकला होता की पहिले आपले वीस ते तीस हजारचे पैप पण चोरी गेले होते, गेले होते का नव्हते भावांनो बहिणी? या बारीस आता त्यांनी चला तुम्हाला दाखवतेच मी काय केलंय तर तुम्हाला समजणं. म्हणजे एवढी कशी लोकांची नीच सोच, एवढी कशी गु खावीन येतंय बाबा. होय, जर हे लोक जर कोणाचं एवढं समजा असं नुकसान करीत असतील तर यांच्या लेकरा बाळाला, यांच्या घरच्याला भरपूर भोगावं लागन, भरपूर फेडावं लागन.
जर भेटले ना तर ते टांगा तोड्या जायचं ना, टांगा, बाकी काय नाही होणार.
तर भेटले तर पाहिजे ना, ते रात्रीच्याला येतात ना.
भेटते ना. हे आता नाही काय ते बऱ्याच त्यांच्या मोटर चोरी गेल्या बाचेगावमध्ये, बऱ्याच काही लोकांच्या मोटर चोरी गेल्या बाचेगावमध्ये. आमची मेहनती पैसे हरामाचे नाही तर आम्ही असं कोण बोलतो हे नका म्हणून की तुमचं काही गेले चोरी तुम्हाला कोणी शेतात देतं ना दोन चार, ते नका वापिस वापिस भेटा ना, पण ते तर ऐकेन ना बघणार.
भावना बहिण खूप सारं नुकसान झालं. तुम्हाला एक सांग सांग पहिलं पण आमचे पैप चोरी गेले तर आता पण मोटर काढून नेलेली आहे वावरातून. तुम्ही सांगा भावना बहिण, आम्ही गलतच का? माणसाचा जीव चिडतोय का नाही बरं सांगा बरं. म्हणून माणूस शिवीगाळ करतंय. खरं सांगायला यांना आहे ना काय बोलावं आता काही समजा नाहीये. पण ज्या वेळेस माणसाचा जीव, माणसाचा मन तळतळत आहे ना, खूप हा हा कळकळ निघती मनातून, लय हा हा कळकळ निघती.
आणि तुम्हाला मीच सापडून काढी म्हणा, हे ध्यान राहू द्या म्हणा. जर नाही सापडून तुम्हाला
आता तुम्ही दोनदा गुन्हा केला, आता एकदा गुन्हा एकदा सोडलं समजा आता यायला, आता यायच्या मायला घोडे लावायचे दाजी.
हा
आता यांना सोडायचं नाही, आता
दिसन तुम्हाला.
आता यांना अजिबात सोडायचं नाही. यांना बघायचं हे कोणच काय, कारण की ना लय झालं आता, लय झाले
आता ते गोंदी पोलीस स्टेशन जाऊन फिर्याद द्यावं लागेल.
डबल.
हम्म फिर्याद देऊ
त्यांनी काय केलं त्या लोकांनी पहिलं होतं काय केलंय,
नाही ना, पण ते नंतर धरल्या गेल्या नंतर आपलं निघते ना नाव
ते पैपच नाही आणले दिले अजून.
त्याला धरल्यानंतर हे मग हे तितका आरोप लागतो ना त्याच्यावर चोरीचा, यायचे गेलं म्हणून ते हेच आहे हा असं करावंच लागेल आपल्याला.
असं का? असं होय, अच्छा मग ते करावंच लागेल राव तेवढं आहे ना बरं, ते जावंच लागेल.
गोंदी पोलीस स्टेशन जावं लागेल.
मग चालतं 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 काय
नाही आता नाही.
किती अवघड आहे भावना बहिण. एक विचार करा, गरीब माणूस, तुम्हाला पण माहित आहे गरीब मा गावाकडे किती गरिबी आहे. आणि हा बघा माणूस असं जीवाला खात नाहीये, पण ते पैसे मागं टाकून टाकून काय ना काहीतरी बाबा एक तर होत नाही लवकर, हा पैसे भेटत नाही तर. पण ह्या नीच लोकाला जरा तरी अक्कल पाहिजे, थोडी तर वाटायला पाहिजे, थोडी तरी जनाची नाही तर मनाची लाजा धरा. आणि लाजा धरा जरा तरी लाजा, अरे फेडावा लागन. ह्या हाताने करतात ना तर ह्याच हाताने तुम्हाला फेडावा लागन.
जेव्हा त्या याच्यावर लय लोक सध्या चिडून होतं, जिथे दिसते ना त्या तिथे टांग तोडणार.
हा तेच म्हणते मी, या हाताने तुम्ही जे तुम्ही तर तुम्ही खात असाल, तुमच्या लेकरा बायाला पण खाऊ घालत असाल ना, किती पाप आहे.
तर पहा ना पै पै असे काळे तर असे फेकू फेकू देऊन म्हणजे रातचं काम केलं.
चला मी तुम्हाला दाखवते भावना बहिणो, चला आता तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा. तुम्ही आता तुम्ही म्हणा तुम्ही खोटं बोलता, चला एवढा पण नसायला पाहिजे. आम्ही गरीबच आहोत बरं का, आम्ही काय लय श्रीमंत ना होतं. एवढ्या लांबून आज येत होतो आम्ही भावना बहीण, तुम्हाला पण माहिती आहे शेती किती लांब आहे. हा एवढ्या लांबून येतो काय तर जीव माणसाचा कळकळत असन. तुमच्या लेकरा बाळाच्या तोंडातून आज जर तुम्ही जे हिसकवून घेताय घास तर ते तुमच्या लेकरा बाळाच्या तोंडात पण जाणार नाहीये, ते असेच हे होणार. मी आता म्हणणार नाही कोणाच्या लेकरा बाळा शिवशराब नाही, पण समजून जा, कधीही कोणाच्या लेकरा बाळाच्या तोंडातला घास हिरावून घ्यायचा नाही, हिरावून घेत पण नाही. ते म्हणजे ना पाठीवर मारा पोटावर मारू नका. तुम्ही आज आमचं हिसकावून घ्या आमच्या तोंडातून, होय हा एवढं हे करलं तुम्ही, पहिलं पण नुकसान केलं या लोकांनी भावना बहिण. चल तुम्हाला दाखवते, चल दाजी.
ठीक आहे.
तर भावना बहिण तुम्हाला दाखवते बघा आपली बोर कुठे येतं. चला, आणि ज्यांनी कोणी कृत्य केलं असेल का त्याला लय पाप लागणार आहे, ते कधीच सुखी राहणार नाहीये, कधी म्हणजे कधीच सुखी राहणार नाहीये ते. बघा तुम्ही असंच मरणार ते. आज एक अंतकरणातून माझ्या शराब निघालेला आहे. जेव्हा तुम्ही कोणाचं नेताय ना चोरून, खूप वाईट गोष्ट आहे बाबा ही, खूप वाईट गोष्ट आहे. हे बघा भावना बहीण आहे का, पुरे पाईप काढून टाकला. हे बघा दिसला का, हे बघा मोटरी आहे आपल्या बोरिंग मधला पाईप काढून सही ना, हे बघा मोटर चोरून नेली, बघा कापून नेली बरं का दलिंद्र यांनी. हा बघा तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघा दिसलं का मोटर बघा कशी काढून टाकली हे का. म्हणजे मोटर काढली म्हणजे मोटरला हे होतं, बघू शकता हे वर वर होतं लावलेलं आणि खाली मोटर होती. तर मोटर काढली त्यांनी, हे कापलंय, मोटर काढली आणि पाईप आहे ना, हे बघा बघा हे पाईप असा फेकून दिलाय. हे आपलं बोर बोर आहे आपल्यावाली. बघा बघा किती वाईट लोक तर. हा कसलं काय म्हणावं आता काय नाही बरं ह्या लोकाला, सांगा बरं तुम्ही काय म्हणायचं अशा लोकाला, कसं पुरायचं? हा यायच्या लेकरा बायाला कसं पुरायचं सांगा बरं. तुम्ही म्हणता की संगीत तुम्ही शिव्या द्यायलाय, हा एवढं पण, अरे एवढं पण नसायला पाहिजे रे. एखाद्याचा हा काय काळ नका घेऊ. मायावर तर अशी काळी जबान आहे, खरी गोष्ट सांगते. माया मनातून जर हा हा काय काळ निघाला तर लागणार म्हणजे लागणार. आणि बघ हे लागणार म्हणजे लागणार. तुम्ही ज्याने कोणी कृत्य केलं असं नाही, तुम्ही बघत असताना तुम्ही पहिलं पण आमचे तीस हजाराचे पै पण नेले चोरून, आणि आता पण आता हे नेलंय. एवढं तरी लाजा वाटत जरशेक तरी ह्याच हाताने करण ह्याच हाताने फेड आहे, फेडावा लागन तुम्हाला कुठं ना कुठं तरी. ज्याला करून ज्याला चोरून आणून हे खाऊ पिऊ घालतात ना त्याचा नाही नाट होणार आहे. तुमच्या घरामध्ये दिवा लावायला कोणी सुद्धा राहणार नाहीये. एक सांग सांगून ठेवते, ज्याने कोणी केलं असं नाही कृत्य त्याच्या घरामध्ये दिवा लावायला सुद्धा कोणी राहणार नाहीये.
बस भावना बहिण, खूप माझ्या जीवला तळतळायला आता, कारण की आहे ना असे पैसे जमा करून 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 सही ना मोटर एवढं तुम्हाला तर माहिती आहे किती आपण हे केलंय, बोर खाणलेली जमा करून करून पैसे थोडे थोडे मोटर घेतलेली. हा आणि हे एवढं नुकसान करताय. वा रे दुनिया, काय म्हणावं या लोकायला. होय बघा की सगळा पाईप काढून टाकलाय बाई, काय म्हणायचं काय नाही. होय हा कुशाला मोटर चोरून नेली बाई दलिंद्रियाने, यायचं हो वग वाटुळ, काय म्हणायचं सांगा. भावना बहीण आता लय टेन्शन आले मला, मग डोकं लय उठलं आता, मला रडू यायले खरं सांगायला, मला लय डोकं टेन्शन आले यार खरंच. आता तुम्ही सांगा आता डबल आहे का नाही खर्चा बरं सांगा बरं. पुरा पाईप काढून टाकलाय. पण मी काय म्हणते, ज्यांनी हे कृत्य केलंय का कधी सुखी राहणार नाही. त्याच्या ऍक्सिडेंट मध्ये काय ना काय कशामध्ये तरी होईन म्हणजे होईन बघा तुम्ही. आणि ज्याच्या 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 तोंडात त्यांनी घातलाय ना ह्यो घास चोरून चोरून आमच्या पाईपाचं म्हणा पाईप चोरले आमचे तीस हजाराचे, आता मोटर पण चोरलेले आहे. हा तर त्यांना काय ना काहीतरी होणार, त्यांच्या लेकरला पण होणार आणि त्यांच्या तोंडातून निघणार बघा तुम्ही. जे आज हे घालायला लागलेत ना त्यांना चोरून चोरून सही ना काय ना काय काय किंवा ते काय व्हायना खायला लागलेत ना त्यांना रक्ताच्या उलट्या होत्या, रक्ताची दहा उलटी होईन बस. आणि अशीच मरते ना त्याचे सगळे अंग फेल फेल होऊन जाते, फेल होऊन जाते, फेल हो होऊन मरते ना त्याची जे काय व्हायना. बघा की राव किती नुकसान आहे राव. होय हा गावाकडे माणूस एक तर किती गरिबी सांगा बरं तुम्ही, किती माणूस दोनशे रुपये रोजानी माणूस काम करते. अरे माणूस जर जीवाला जर काही खाऊ वाटलं तर खात नाहीये, माहितीये का, काही खात नाहीये. जीवाला जर खाऊ वाटलं वाटतंय नको बाबा तेवढे शंभर रुपये आपण कशाला मोडायचे, हा तेवढेच काम आहे आणि कशाला नाही का दहा रुपये सुद्धा मोडीत नाही माणूस. हा आणि असे नुकसान करते तर सांगा तुम्ही, सांगा भावना बहिणो काय करायचं सांगा आता. आता याच्यात चांगला खुटं ठोकणारच आहे मी, कारण की पहिले पण आमचे पैप चोरी गेलेत. इथं लोक काय करतात काय माहिती काय यायला, काय थोडं तरी ध्यान ठेवायचं ना जरासं तरी. होय समोर जवळ यायचे कोठे आहेत जवळ राहते तर. चला टाका एक एक कमेंट भावना बहिण.